चलो, हे बंद आहे काय? अरे बा, आज एक्सिलेटर बंद झाले. हे मध्ये चालू व्हायचं का? अरे आज एक्सिलेटर बंद आहे आणि असा अचानक जर चालूच झाला तर सगळं मागं डोक्या भरी पडतील. आणि आमची चलो, आपला स्टेशन आला. हा, बाहेर मस्त थंडी हवा बघ. फायनली फायनली पोचलो. शुभ सकाळ, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. आणि आज मित्रांनो पावसाने जामच कहर केले. कहर म्हणजे सकाळपासून जाम पाऊस लागले. पाऊस पा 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 पाऊस कमी झाला नाही बाय बाय. आता आले घ्यायला. थोडंसं थांबलेलो मी पावसान रिक्षानच आणि बाई आता आले घ्यायला. ए ये पटकन, हळूहळू चालत आले. तिथे शेता भरल्या मग अशी. आणि आजपासून म्हणजे कालपासून पाऊस पेपर कालपासून पाऊस चालूच झाले. समोर बालाजी सिम्फनी पूर्ण धुक्यान भरले. इकडे शेतां पूर्ण पाण्यान भरले. आता काही दिवसांनी लोकांच्या आता लावण्या बिवण्या चालू होतील. आणि पूर्ण समोर पूर्ण जंगल जंगल, पाऊसच पाऊस. आता आजपासून म्हणजे कालपासून खरा पाऊस चालू झाला. कालपासून पाऊस चालूच आहे. बारीक का होईना पण चालू आहे पाऊस, बरा आहे. आणि ही आमची शोची झाडं आहेत. इथं हा एक आहे, इथं मी नवीन लागवड केली, टिकली तर टिकली. आणि समोर आमचा पर्पल आहे, नाव ना माहिती. आणि हा खाली कोरफड आहे. आणि समोर असा निसर्ग आहे.
Later that same evening.
नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा सर्वांचे सर्वांचे स्वागत होतं आपल्या माझ्या युट्यूब चॅनलवरती. तुमचं मी फायनली संध्याकाळचा ब्लॉग स्टार्ट करतो, कारण आम्ही चाललो आमच्या मावशीकडे. आज आहे सॅटर्डे संडे आणि सकाळी बरोबर आज पाऊस होता, तुम्ही बघितलं असेल तुम्ही स्टार्टिंगमध्ये. दुपारी ब्लॉग बनवला नाही कारण दुपारी कसं झोपलो मी, जेवलो मस्त झोपलो. संध्याकाळी आम्ही चाललो, उद्या रविवारी. आजच गेलेलो होता पण आज आम्हाला पॉसिबल झाला, तर आम्ही संध्याकाळी चाललो. पप्पा मगाशी गेले, सूर्य घेऊन गेलो पण आता आम्ही चाललो ट्रेनमध्ये. आणि आम्ही जस्ट थांबलो आता इथे फिरंगी बर्गर्समध्ये, स्टेशनच्या बाजूला. ते एकदम मागं एकदम समोर स्टेशन आहे. आपली ट्रेन सात दोनची आहे. तर इथं स्टार्टिंगला पंधरा मिनटं आहेत, तर खाऊन घेऊ, कारण आता निघायला लागेल. पार्सल घेता का? पार्सल बसरा पाहतो घेऊन चाललेलो आम्ही मीडियम बॅगी. समोर एक रेल्वे स्टेशन पनवेलचा. आणि इथे आम्ही पार्सल घेत आहे, कारण सात दोनची ट्रेन पावणे सात पंधरा मिनटं दहा मिनटं मी चालत जायला लागतं, नंतर बसायला लागतं. पाटावर घेऊन जायचं आणि फिरंगी बर्गर्स रस्त्याने घेऊन आलो इथं. असा पिझ्झा हाताने घेऊन चाललो आम्ही. खायवर ट्रेनमध्ये खाऊ. आणि समोर पार्किंग, आपल्या तिकीट काढायचं आणि तिकीट आम्ही ऑनलाईन काढलेलं आहे. सो पाटावर जाऊ. आणि ट्रेन गर्दी बघा इथे. हो, गर्दी बघा, गर्दी बघा. चलो, हे बंद आहे काय? अरे बा, आज एक्सिलेटर बंद झाले. हे मध्ये चालू व्हायचं का? अरे आज एक्सिलेटर बंद आहे आणि असा अचानक जर चालूच झाला तर सगळं मागं डोक्या भरी पडतील. आणि आमची ट्रेन आज लेट आहे, सहावा येईल. अजूनपर्यंत ट्रेन मी न्यूजला दाखवते. आणि मॅडम आमची हातात पिझ्झा घेऊन आणि पब्लिक बघा, सगळी गावाला जाणारी पब्लिक. आज बरंच ट्रेन इथून आरे होणार आहेत ना, एक्सप्रेस मोठ्या मोठ्या. तर गर्दी बघा प्लॅटफॉर्मला, काही खतरनाक.
प्रगती एक्सप्रेस. आणि गर्दी बघा, ट्रेन येणार तर गर्दी बाय फुल.
गाडी क्रमांक एक शून्य.
पलीकडचा प्लॅटफॉर्म पूर्ण खाली. पहिले पहिले ती ट्रेन आहे दिवा नाही काय सावंतवाडी दिवा एक्सप्रेस. बाईला मस्त पैकी मी विंडो सीट जिंकून ठेवली. हातून काय पिझ्झा खोल ना, खा ना मस्त पैकी. पहिले पहिले ती गाडी जाईल, नंतर आपली जाईल. असं तिला जायला पाहिजे ना, एक स्टेशन फक्त घेतलं असतं डायरेक्ट दिवा.
डायरेक्ट.
चलो आपला स्टेशन आला. हा बाहेर मस्त थंडी हवा बघ. फायनली फायनली पोचलो. तर पुढच्या टर्न मारून जाऊ आपण ना. हा तर काहीच फायनली आपण दापोली स्टेशनला उतरलोय आणि ट्रेन पण चालली. पनवेलवरून डहाणूवाडी पकडली संध्याकाळी सात वीस आणि ती झाली लेट, ती आली पनवेल साडेसातला. आता जस्ट पोचलोय, ट्रेन पण चालली. फायनली दातिवली पोचलेलो आहेत. आता जाऊ आपण चालत चालत घरी. पब्लिक बघा इथून खाली उतरतं, इथून शॉर्टकट गणेशनगर, बेडेकर नगर सगळं पलीकडे आहेत. ट्रेन फास्टमध्ये जाताना ट्रेन गेलेली वसई रोड. ट्रेन गेले आणि आम्ही आता थांबलो कारण गुड्डीला इथून चढताना नाही, इथून इथून उडी मारता येणार, त्यामुळे कसं होतं आता पूर्ण हा फिरून झाला का पलीकडून असं तसं येऊन पण ते झाडावर झाला का तिथं आपल्याला आपले सूरज भाऊ घ्यायला घ्यायला आलेत, कारण उद्या ती शेत लावायचे. आणि खास म्हणजे खासन खास म्हणजे सांगायचा तुमचा तात्पर्य असं आहे, मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची की नाही आपला ब्लॉग येत ना मित्रांनो उद्यापासून हिंदीमध्ये स्टार्ट करायला विचार आहे माझा, कारण जे काय मी करतोय ते आपल्या सर्व ऑल इंडियाला कळला पाहिजे. ते मी काय जी मजा घेतो ते पुरे इंडियाला मजा मला द्यायची आहे, म्हणून मला उद्यातनं असं वाटतं की आपण हिंदीमध्ये ब्लॉग चालू करा. मग तुमचं काय म्हणणं आहे तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की आपला ब्लॉग हिंदीमध्ये असावे की नसावे. चला आता इथून जाऊ आपण, पुरा युटर्न मारून येऊ. आणि हा पुरा सामसुम रेल्वे स्टेशन, इथून पुरं चालत चालत जाऊन येऊ. आणि त्याबरोबर तो चिचा खाली परत खाली उतरून तो चिचा खाली उतर आहे. चला जाऊया. हा इकडे बघ, इकडे होय साई रे, मावशीने कामाला लावले का? हा मावशीने कामाला लावले. आता जस्ट घरी आलो आणि आलेला बघा इथं मस्त आहे की मावशीने पापलेट चिवणी फ्राय मस्त आहे की झाले काम. इकडे आई आले, सायरा लवकर आले ना. सायरा किती वाजता आली रे? किती वाजता आली? पाच वाजता आली.